गरम आहे ती का लागत लागते. तुम्ही जास्त टीव्ही बघितलाय, त्यामुळे तुम्हाला चष्मा लागलाय. सारखं मोबाईल आणि टीव्ही बघायचं नाही. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळपारची सुरुवात झाली एका भोपळ्यापासून. काय करायचं चालले काकू?
भोपळा फोडला, भोपळा शिजवला.
ह्याचं काय करायचं चालले?
घाऱ्या करायच्या, गुळ घालून शिजत ठेवायचं.
काय दोन्ही पण भोपळ्याच केलं?
एका.
दुसरा भोपळा कुठं आहे आपला?
ठेवला तसाच वरती.
होय, कोणी दिला भोपळा?
काकीन दिला, मालूबाई काकीनं.
आणि मेन म्हणजे आज मी स्वतः जेवण बनवले, म्हणजे काकूची जरा जरा मदत घेतल्या, पण दाखवतो. ही केल्या मी कोबीची भाजी. कलर कसा आलाय बघा. काकू म्हणली जास्त तिखट पण नको आहे, त्यामुळं जरासं तिखट चटणी जरा कमी घातलं, त्यामुळे त्याचा कलर असा आलाय. आणि दुसरी ही आमटी केल्या बटाटूची. एक मिनिट, कट आला याच्यावरती. अशी दिसत्या. मीच बटाटू चिरलेत बरं का. विषय आहे काय, पण कवा तर काम करतो खरं खतरनाक करतो, लेट पण थेट. तर आता कवा एकदा घाऱ्या खाते असं झाले, घाऱ्या करायचं चालले. काकू, कवा घाऱ्या तयार होणार?
आता शिजवायचं, परत दुपारी पीठ घालायचं त्यात, परत 2 दिवसांनी करायचं पीठ भिजलं की.
2 दिवस म्हणजे 2 दिवस लागणार?
उद्या केल्या चालतंय, पण टाइम नको का?
हां हां हां.
आपल्या सवडीवर शिजवून ठेवायचं.
बघ्या बघ्या, आपल्याला खायला मिळणार. आपण जरा दुसरा भोपळा बघूया कुठं आहे. का कुठं आहे ग?
वरती रूममध्ये.
2 मिनिट, दुसरा भोपळा दाखवतो. भोपळा उई, उचले ना. हे छोटासाच भोपळा आहे, तो मोठा भोपळा होता. तर बघूया आपण मम्मी काय करायला लागली आता. मम्मी पशी जाऊया. माझं तोंड लय फुटले नाही, खारा शेंगदाण्या दिसायला लागले. असं दे, लय लक्ष द्यायचं नाही. मी वेसलीन बिसलीन काय लावत नाही, कवा त्याच्यात आणि लावण्यात टाइम वेस्ट करावं. तर कपडे दिसतात. मम्मी गेल्या रूममध्ये, आपण जाऊया बारड्या घेऊन. आता मोबाईल आहे म्हणून एकच एकच बारडे धरल्या आणि दोन दोन बारड्या धरल्या असं. हे तर बरे न्यूज तर दम लागला. आत्तापासूनच अशी अवस्था, म्हातारा झाल्यावर काय होणार आहे कुणास ठाऊक. आता तिसऱ्या मजल्यावर बारड्या न्यायच्या म्हणले एवढं सोपं नाही. बारड्या ठेवल्या तिथे. मम्मीकडे जाऊया आपण. मम्मी, चल गे, कपडे वाळत घालायचे ना. मी जातो बारड्यावर घेऊन टेरेसवर. आता थंडी वाजते, पण ही बाराचं ऊन काही कामाचं नाही, उगाच आजारी पडायचं काम आहे. आई, एक मिनिट.
कसलं दिसते तिकडं पर्यंत डोंगर डोंगर नुसता. इकडे सगळ्या बिल्डिंग बिल्डिंग.
अंजिराच्या झाडाला
कुठं आहे? मधनच इथं कुठं अंजीर उगवलंय.
दोन अंजीर आहेत त्याला.
शी,
होय,
आपण नाही लावलेलं नाही ते अंजीरचं झाड. मधनच कसं काय उगवले?
मुळे आहे ग तिथं, त्यामुळे ते येते. मुळे मुळात येते ते.
मधनच कुठं टेरेसवर मूळ, मधनं टेरेसवर कुठं मूळ.
हं? मधनच येते.
झाडं लावायला जाऊ उगवत नाही, खरं नको ते उगवते.
तिथे एक ह्या टेरेसवर एक लावले. तिकडच्या टेरेसवर सगळी झाडे बिडे आहेत. इथले टेरेसवर हे एकच झाड आहे. मम्मी कशाच आहे हे झाड? धोतरा वाळलंय पाक धोतरा. इकडं अनेक झाड आहे, तुम्हाला दाखवतो. हे झाड आहे कशाचं आहे काय माहिती नाही मला. हा बहुतेक खाऊच्या पानाचं आहे हे. मम्मी बहुतेक म्हटली होती मला. इकडं बघूया आपण. मकर संक्रांत आले, त्यामुळे सगळं मकर संक्रांतीचं विकायला यायला लागले. चला आपण साड्या वाळत घालूया. ओ my God, आत्ता उन्हाला बसलोय. मला गाणं कुठलं आठवायला लागलं माहिती आहे का? लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. ऊन पडले एवढं 12च आणि मला तसले गाणे आठवत. जातो बाई मम्मीला ऊन लागायला लागले, डोकं दुखायला लागले माझं. आता खाली गेलं एकदम असं काळं काळं दिसणार सगळं, अंधार अंधार बुडूक. जेव्हा मी 12वीला होते ना तेव्हा ऑनलाईन क्लासेस करत होतो नीटचे, तेव्हाही लावायचा चष्मा PCला सारखं बघून.
उडल ते कॅमेऱ्यावर.
केवढं शिजवायचं आता ह्याच्यात?
शिजू दे की.
कसं शिजल्याला कसं समजणार?
समजते की.
पण मला कसं समजणार?
पण मी आहे नव्ह का?
पण मला कसं समजणार?
ती का लगेच समजते वे?
तुला कसं समजलं होतं पहिल्यांदा?
आम्हाला कुठं समजत, एकामेकाला विचारायचं.
पण आज आता कसं
कलर बदलतो त्याचा. मगाशी कलर कसा होता, आता कसा कलर आहे?
हा, मग आता बंद केलं चालतं.
नाही नाही, अजून शिजू दे जरा, म्हणजे पाणी आटू दे त्यातलं जरा. थांब, शिजू दे अजून जरा.
मॅगी कशी शिजल्या आपल्याला समजते, तोडून जरा बघायची.
अगं कलर बदलते बघ की, चाकून बघ की कसं लागते.
अगं बाई गरम आहे ती गप.
धर, चांगलं लागते का?
मला चहागत लागते.
बर,
खरंच चहा सारखं लागायला.
आता गुळ आहे म्हणल्यावर त्याच्यात काय नाही.
अजून गुळ विरघळायचंय काय?
विरघळलाय की मीठ घालायचं आहे.
असं आहे व्हय. म्हणजे मीठ हे सगळ्यातच लागतंय.
मग मिठाशिवाय चवच नाही कशाला तर. त्यात पीठ घालायचं आहे. धपाट्याचं पीठ होतं तसं पीठ मळायचं ते.
सारखं हलवत राहायचं वे.
सारखं नाही हलवायचं, सोड.
मग
मधनं आधनं हलवायचं.
झंझट म्हणजे काय बारक्या नाही याला. पप्पा, कसा दिसतोय चष्मा? चष्मेश पप्पा, चष्मेश पुरगी.
गाडी उतराय. हम्म?
तुम्ही जास्त टीव्ही बघितलाय, त्यामुळे तुम्हाला चष्मा लागलाय. सारखं मोबाईल आणि टीव्ही बघायचं नाही. आम्ही कसा आहे विषय आहे काय?
मग थांबल्या घेऊन घ्या गिऱ्हाईक.
एकदम सायंटिस्ट असल्यागत दिसते.
ते कुणास नाही, आम्हालाच कुठं काय जमत नाही.
लिंबोणीच्या झाडामागे इथं काय चंद्र झोपला. हे बघ, मला करायचंच राहिलं. इन्स्टावर बघून रेमडी केलती, रेमडीज रेमडीज. काय मला तर फरक काय जाणव नाही तर. <laughs> तिथून दरवाजा जोरात आपटला काय?
ती भाभी ना हळदीची भाजी दिल्या बघ.
होय, हळदीची भाजी.
तो की वाटीत आहे ना समोरची बेकरी.
मला चव लक्षात नाही खरं.
खाऊन बघ की, भाजी लई छान आहे ग.
नाही बाई, असं कसंच पण खाऊन बघायचं.
चपाती संग छान लागते उलटी भाकरीपेक्षा.
चांगलं लागत्या.
मग तेच की, आता भाकरीपेक्षा सुद्धा चपाती संग भाजी छान लागते ती.
आपल्याला करायचं नाही हळदीची भाजी.
मला येत नाही बाई करायला.
आरसा घेऊन बस. हे तांदळाचं पाणी आणि ह्याच्यात घातले मी ॲलोवेरा जेल आणि विटॅमिन ईच्या गोळ्या. गोळी नाही, एकच गोळी घातलाय. तांदळाचं पाणी आहे ह्याच्यात, नुसतं तांदळाचं पाणी आहे. हे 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 आणि हे ते मिक्स केलेलं. मला तर अजून काय फरक जाणवलेला नाही. अजून आठवडा खरं झालेला नाही. कवा तरच लावते, सारखं सारखं कुठं करते. बघूया बघूया, ट्राय करून. मला आता त्याच्यासाठी आज स्पेशल चष्मा घालायला लागणार.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या.
फरशीवरच पाणी गळायला लागले. हळूच पुसायचं परत, लक्ष नाही ठेवत. येऊ जरा ही वाळू दे, मग परत आपण दुसरा घालूया, दुसरा स्प्रे करायचा. आता मी नॉर्मल तांदळाचा आहे ना तो केलाय, तर आपण नंतर हा करूया. जगातला तुम्ही किती पण महागातला आरसा आणा, या आरशाची कंपॅरिझन कधीच करू शकत नाही. कारण की हा आरसा आपल्याला आपलं तोंड बी दाखवत आहे आणि आपल्याला वारं घालायला पण येतंय. भले तुमचा किती पण महाग आरसा असू दे, वारं घालायला येणार नाही. 2 in 1 आहे, 2 in 1, सस्ते में मस्त.